हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे तो आई आणि आमच्यामध्ये, तर सांगायला म्हणजे आवडेल. असेच बोलता बोलता गप्पा निघता निघता तिने तिचा फा म्हणजे मागचा जो काळ होता तिचा तो सांगितला. बिचारीचा बोलता बोलता डोळ्यात पाणी आलं. स्टार्टिंगला म्हणजे असं थोडंसं हसण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, नंतर थोडीशी इमोशनल झाली. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया. म्हातारा झालोय मी आता,
<laughs>
तुझ्यापेक्षा जास्त वय झालंय माझं.
होय. <laughs>
आता किती निघायला लागले ते केवढे आहेत?
मग बघ किती आहे अजून इथं लई आहे.
आ
मला काढायला येईना, घसरा लागला
तरी मी
एक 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 काढायला लागलं.
कशामुळे होतात बरं हे?
टेन्शन नाही.
आ बरोबर बोलली आहे, मला लय टेन्शन आहे सध्या.
हा टेन्शन
माझं ना एवढं डोकं दुखतंय ना,
टेन्शन नाही होत रे.
अजून कशाने होतं
टेन्शन घेतलं का होतं.
टेन्शन नाही होत.
हा मग टेन्शन
आणि विचार करून विचार विचार
विचार ते वेगळं, टेन्शन वेगळं.
हा ना,
<laughs> टेन्शन वेगळं, विचार वेगळं. हम्म.
हे जे पण झालं त्यांनी.
ते कसे तुम्ही कशाचे टेन्शन घेते?
हा कसलं टेन्शन घेते तू?
तुम्ही कशाचे? मग
काय?
तुझे पण पांढरे झाले, तू कसलं टेन्शन घेते?
माहिती आहे मला, माझे भरपूर आहेत.
हा
तिलाही वाटत असेल आमच्या घराची कर्ज कधी फेटेल, कधी पैसे एवढं जाईल.
<laughs>
हा मग
हम्म. आणि पण हे काढल्यावरती जास्त येतात माहितीये का, असं म्हणतात.
कमी होतं जरा.
<laughs> हा का?
<laughs> हम्म.
का वाढतात, कमी होतात का वाढतात?
अजून येतात.
नाही वाढत.
अजून येतात. मला असे पण पांढरेच केस पाहिजेत, चांगले दिसतात.
हे पांढरे केस वेगळे असतात.
पूर्ण पांढरे व्हायला पाहिजे बगळ्यावानी.
हे पांढरे, हे आलेले वेगळे
बागळ्यावाने नाही का आहे.
बगळ्यावानी पांढरं झाले ना.
असतात केस.
हा
हे आलेले केस वेगळे असतात पांढरे.
हे टेन्शन नाही आलेले आहेत का?
हम्म.
ह्याचा वेगळाच आकार असतो. आता मला मी दुपारी किती काढले माझे.
तू पण काढले का?
मला लई तिकडे इकडं लई येत.
एकदम पांढरं.
म्हातारी झाली तू, म्हातारी
अर्ध वय तर झालं ना आता.
झालंय. पण आता आईचे पण, आईचे काळे आहेत केस.
हो माझे किती पांढरे झाले बघ.
कुठे
हो.
आईच्या आतून येतो, आतून.
पांढरे कुठे आहेत तवा? तुला टेन्शन आहे का मग?
बघ किती पांढरे. मला
तुला कसलं टेन्शन आहे?
मला असं सत्तर वय चालू आहे.
सत्तर नाही, सत्तर.
आहे रे बिट्या.
पण तुला टेन्शन कसलं आहे? तू आता तू मला म्हणली पांढरे केस टेन्शन नाही होत.
हं. अरे माझं वय झाले आता, मी म्हातारे झालो.
आई, आईचं तुमचं सत्तर वय नसेल आई.
अच्छा सत्तर नाही, आईचं आत्ता
साठ असेल, साठ पासष्ट.
साठ पण नसेल.
पंचावन्न आहे, पंचावन्न.
माझ्या भावाला म्हणलं साठ आहे, माझ्यापेक्षा तू दहा वर्ष मोठी अक्का म्हणला त्यानं.
हा का?
त्याला साठ वर्षाचे म्हणला. मग मन मला कट पासष्ट तू आहे म्हणलं मला काल.
हम्म.
त्याला विचार, तू किती वर्षाचे आहे रे?
चहा घ्या. जाऊया.
ते मग किती वर्षाचे? मी पासष्ट वर्षाची आता म्हणला.
एवढे एवढे पांढरे केस काढल्यात.
हम्म.
किती काढल्यात आईने?
बापरे.
इथं बघ,
<laughs> मस्त काय.
एक दोन तीन
<laughs>
त्या- त्याचा त्याला हात लावून बघा, त्याचा म्हणजे त्या केसांचं असं वेगळंच असतं हो टेक्स्चर.
चार.
हं.
टेन्शनचा केस आहे वाटतं, टेन्शनचा केस आहे.
टेन्शनचे केस आहे.
टेन्शन आल्या,
मग काय बाबा.
टेन्शन आलं. हा ना यार, असं वाटतंय की नकलीच आहे, नाही का?
हं.
किती टेन्शन, किती टेन्शन असेल मला.
मो आहे मो मो.
पाचच केस निघले टेन्शन.
अजून आहे, अजून आहे हो किती आहे
हा
लई आहेत तुमच्या डोक्यात.
कविता यो.
हा आहे का?
लय झाली बिट्या.
लय
माझ्या पण आहेत.
ओके ओके बघ ओके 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 बघ.
टेन्शन आहे मला, लय टेन्शन आहे.
माझ्या पण पूर्ण मात नाहीत.
तुला पण लय टेन्शन आहे.
ओके इकडे बघ ना.
टेन्शन शरीरात कसली तरी ते कमी आली ना आपल्या शरीरामध्ये,
इकडे बघ यो किती झाले बाई ते. ओके इकडे बघ यो. आई शपथ ते.
अय बघ बघ आई बघ,
होय. बापरे किती झाले खरं ते.
लवकर म्हातारे होणार आहेत ते तुमच्या आधी.
Okay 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 okay.
तुमच्या आधी तुमचा लेक म्हातारा होणार आहे.
अहो तुम्ही शॅम्पू लावता, शॅम्पू नाही जास्त लावू नाही लागते.
हा ना.
हा हा शॅम्पू.
हे कुठे शॅम्पू लावतात तेव्हा?
मी नाही लावत तोंडाला आणि डोक्याला काही नाही लावत मी.
शॅम्पू ना साबण नाही लावत
हम्म.
तोंडाला सुद्धा साबण लावत नाही मी.
तुम्ही?
<laughs>
चेहऱ्याला काही नाही लावायचं, पावडर नाही लावत, केसांना तेल नाही लावत मी.
हम्म.
हे सगळं ना कशापासून पण बनलेलं असतं चुकीच्या गोष्टीने, त्यामुळे मी नाही लावत.
हम्म.
बर ठीक आहे, पकडता का जरा?
बर नाही काय पकडू?
चहा पे ना, ए, चहा पे रे.
खायला ये ना मला.
ठीक आहे.
त्यांना चहा नाही प्यायचा.
चहा नाही, चहा पण नाही प्यायचा.
हम्म.
सगळ्यात घाण साखर आहे, सगळ्यात घाण साखर आहे.
हा. <laughs>
चहा नाही प्यायचा, चहा नाही, साखरची कुठलीच गोष्ट नाही खायची. आणि तुम्ही खावा चहा बटर खारी.
बाबा मला लय मला लय खारी आवडत का. अय, मी खारी लय आवडायची मला बर का.
हा
खाऊ.
<laughs> खावा नाही नाही अगं आई.
खारी लय आवडायची मला, लय खारी खायची मी, लय आवडायची.
मला खाऊ वाटते, मला खायचं.
आणि खाली नाही का ते हिज बहीण नाही का, ते कारकुडीची बहीण आहे बघा, ती त्या पोरीने पाशी घेऊन मेली जळून.
हम्म हम्म
अशी कातड इकडं इकडं कातड झाली का नाही ते बघून मी खारीच खास बंद केले आता.
<laughs> हा ना <laughs> बघ.
लोंबकळ लागलं तिची कातड इकडे इकडं मासाचा असा.
पण नाही, चहा नाही प्यायचं, मी कालपासूनच ठरवलंय.
हा.
जाऊ दे, तुम्ही घ्या आई खारे खाऊ.
नको पिऊ आई चहा, तू पण माझं ऐक, तू पण नको पिऊ, सांगितलेलं ऐकत जा. हा
पिऊ वाटतं मला दोन टाइम तर ठीक आहे.
एक दोन टाइम प्यायचा.
अगं चहा नाही प्यायचा, चहा दुसरा प्यायचा मग, अद्रक बिद्रक,
बाबा चहा नाही पिला डोकं दुखतो, मला काय करायचं, थोडं काय पिलं बरं वाटतं.
लेमन टी प्यायचं, लेमन टी. हे नाही प्यायचं, चांगलं नाही.
लेमन टी म्हणजे दारू.
अगं नाही ग, म्हणजे लिंबू, लिंबू म्हणजे
हम्म.
लिंबू पिळून चहा प्यायला.
चहा चहापत्ती, चहापत्ती टाकायची, म्हणजे जसं पाणी टाकायचं, थोडीशी चहापत्ती टाकायची, साखरेच्या जागी गूळ टाकायचं आणि त्यात लिंबू टाकायचं, पुदिना टाकायचं आणि ते प्यायचं.
हम्म.
हे नाही प्यायचं, हे भंगार आहे.
अं, काळा चहा.
काळा म्हणजे हे आग- हा गुळाचाच म्हणतो.
गुळाची गुळाची
आता गुळच आणणार आहे घरात, साखर बिकर आणणारच नाही बघतो आता.
गुळाची गाडगे मावशी बारा महिना गुळाची पाचचा.
हा.
आम्ही पण कामाला गेलो, आम्हाला ब- म्हणायची मावशी तुम्ही साखरेची चहा बिलकुल पिऊ नका.
गुळाची पण तसं तुम्हाला काळा चहा प्यायला लागणार.
अगं काळा चहा झाला त्याचा विषय नाही. नाही हा.
गुळाची चहा ने ना.
गुळाची पण काळाच चहा प्यायला लागेल तुम्हाला.
नाही, दुधाची पण उतरावायचं आणि टाकायचं दूध.
खायची का खारी?
चहापत्ती मिक्स झाली नाही,
खा ना.
न उपास ना.
चहापत्तीमध्ये दूध मिक्स झालं ना तर विष पसरतं, म्हणजे चांगलं नाही.
एवढं माहिती असून सुद्धा सुद्धा पण ना सकाळ दुपार संध्याकाळ खातेत की सकाळ संध्याकाळ दोन टाइम डोसा असल्याने.
दोनच टाइम चहा पिते मी. मग मला खाऊ वाटते आता काय करू.
अच्छा.
तुम्ही पण खायचे, आता बंद केलं म्हणून मला बोलू नका तुम्ही.
अरे हा पण मी सांगितलं ना चांगलं नसतंय म्हणतोय तर.
गुळाची चहा प्यायचं, काळा गुळ आणायचं, तुझे चहा चांगला असतो.
हा.
काळी मावशी म्हणायचं आम्हाला सारखं मावशी.
कालच मी व्हिडिओ बघत होतो, काल व्हिडिओ मधनं कळलं, तुला पण दाखवलं नाही मी.
मी रोज दिसतात मला,
हा रोज दिसतात.
रोज दिसतात तरी पण मला चहा प्यायचा.
साडी कसली घातली आहे सतरंगी, काय म्हणतात तरी?
हम्म. तीन रंगी, चार रंगी साडी.
हा अगं सत इंद्रधनुष्य झालं, इंद्रधनुष्य सतरंगी घातले, रेम्बो.
इंद्रधनुष्य रेनबो रेनबो काय.
एक दोन तीन चार कलर
कुठे?
मध्ये मध्ये.
अगं लई रंग आहेत त्याच्यात, सात रंग आहेत.
हम्म.
हम्म
ते जम्परला सूट झाले पण
हम्म आईंना कळला.
हम्म? <laughs>
जम्परला सूट झाले. <laughs>
ते नाही का आणलं होतं ते
बच्चनला पाच पोरं होती. आम्ही पिक्चर बघायच टाइम
नाही नाही अगं पण रिअल लाईफ मध्ये नाही ना, रिअल लाईफ मध्ये एकच पोरगा आहे त्याला.
एकच पोरग आहे असं दाखवलं असेल, पण पिक्चर मध्ये आहे का नाही?
कोणतं पिक्चर?
अमिताभ बच्चनचे पिक्चर नाही पण
ए कोणतं पिक्चर बघितलं आईने?
बागबान.
हा हा बागबान. बरोबर, ते बागबान पिक्चर ना, त्याला पोरं सांभाळत नाही.
पाच पोर आहे का नाही? हा, सांभाळत नाही.
मग एक ते-
एक पोरगा असतो तिच्या हाताखाली, पंचर काढायला ठेवलेला असतो.
हा पंक्चर नाही ग,
हा, गाडीत पंचर बंद पडलं काढत असतो तो.
सलमान खान.
सलमान खान पंक्चर वाला नाहीये.
नाही, एक पोरगा ठेवलेला असतो त्यानं. पोरगा कुणीच बघत नाही, तो बघतो त्याला.
तर आई तू आत्ता काय म्हणली रिअल लाईफ मध्ये त्याला आत्ता ती मी तिला दाखवलं की अभिषेक बच्चन म्हणलं हा अमिताभ बच्चनचा पोरगा आहे.
हा हा.
तर म्हणते किती पोर आहेत त्याला, म्हणलं एकच पोरगा आहे. तर आई म्हणते त्याला पाच पोर आहेत. अगं पाच पोर नाही, त्याला एकच पोरगा आहे.
हम्म, पहिलं दाखवतो.
आणि ते पिक्चर बघितलं तू बागबान पिक्चर, हिला बरोबर आठवलं बागबान, तेच म्हणलं बागबान पिक्चर.
हा, भगवान. भगवान पिक्चर मध्ये मग आहे ना पाच पोर, ते ते मध्ये बच्चन पण आहे की.
मग बच्चन आहे ना, बच्चनच मेन कॅरेक्टर आहे.
हा, म्हणून मला वाटलं तिलाच पाच पोर आहेत.
हा नाही नाही रिअल लाईफ मध्ये त्याला एकच पोरगा आहे.
होय का?
खरं खरं त्याला एकच पोरगा आहे, त्याचं नाव आहे अभिषेक बच्चन आणि त्याची बायको ऐश्वर्या राय, म्हणजे त्यांची सून.
एकच. हा हा हा
आणि आता त्याला एक नात झाली अमिताभ बच्चनला, बस बाकी कोण नाही.
हा.
तसे आईने बघितले दोन चार पिक्चर.
हा.
आईचा आवडता पिक्चर मी तुम्हाला सांगू का? आई सांगायच्या आधी मी सांगतो, मग कोणता पिक्चर आहे सांगा.
हा. तेरा नाम.
तेरे नाम कडक. काय?
तेरा नाम, अमिताभ बच्चन. अजून कोण आहे? अं, माहेर साडी,
<laughs> माझी साडी.
गोविंदा.
गोविंदा, गोविंदा आता आता नाही काढत ते पिक्चर, पण आईला आईनी खरंच म्हणजे तेरे नाम पिक्चर आईनी बघितला होता माझ्या डोळ्यासमोर, त्यावेळेस लय रडली होती आई.
अं, हा. आणि हे तेरा नामचे पिक्चर आणि हे अं, ते हिच्या चिमणी पाखरू.
<laughs> पिक्चरचे नाव सुद्धा माहितीत बघ हे.
चिमणी पाखरू लय चिमणी पाखरू.
मग ओल्ड Is gold.
हम्म. आणि माहेर साडी, आईच काळज.
आईची काळ, <laughs> ते तो पिक्चर लय डेंजर आहे, बघितला का तू?
आईची काळज पिक्चर पहिला सुरू बघायला गेलतो आम्ही.
<laughs> आईचं काळीज लय डेंजर.
ते अर्धाच बघून पळून आलती मी घरी.
हा काय
अर्धा तास ते थिएटर मध्ये मोठं मोठं तोंड त्यांची अशी डेंजर बघून कधी बघितलं नाही. पहिलं सुरू तेच बघायला गेलती ना, सगळं पूर्ण पिक्चर बघून मी अर्धातच बघून आले.
म्हणजे ते कसं दाखवलंय, ते काळीज पडतं आणि ते धडधड धडधड करत.
हो, मी अर्धातच बघून आलती सगळं म्हणाल कावर आलं.
लय डेंजर पिक्चर, मी पण बघितला तो पिक्चर.
हा, लय डेंजर आहे ते आईच काळ.
आईचं काळीज, गाणे पण कसे आहेत त्याच्यात, तेरे नाम.
हम्म. तेरा नाम, तेरा नाम चित्र लय डेंजर बाबा. तिला ट्रॅक्टरला मार धरून मारून येतात ना ते एक.
<laughs> त्याचं डोकं आपटतं त्याचं.
हो, डोकं आपटून मारते ती.
सलमान खानने बघितलं ना त्याला कळन, सलमान भाई तुम्हारे वजह से मेरी मार हुई थी ये पिक्चर देख के, तेरे नाम.
हा. तेरा नाम.
म्हणजे आत्ता पण बघू शकते तू नाही का, बघायचं असेल तर तुला.
हा, तेरा नामचे पिक्चर नाही का, ते पोरगी लगीन करून भेटलेलं असं, ते शेवटी पाय ओढत ओढत मैतीला जात होते तिची.
म्हणजे म्हणजे लग्न तिचं ठरतं म्हणून ती जीव देते आणि नाही गाई
नाही, लग्न बिग्न झालेलं असतं, तिला मारून जेलमध्ये असतो तो.
जेलमध्ये नसतो तो, याडा झाला असतो.
मग येड्याच्या ह्याच्यामध्ये असतं हॉस्पिटलमध्ये.
हा याड्याच्या हॉस्पिटलमध्ये.
मग तिथनं ते मेल्या म्हणून कळायला का नाही, तिथून उड्या मारून येतो तो बाहेर.
बघ कधी बघितलं असेल हा पिक्चर, जवळजवळ दोन हजार सालचा आहे, पंचवीस वर्षानंतर सुद्धा लक्षात येतील तेरे नाम.
हा. तेव्हा बघ. हा, लक्षात आहे की मला लक्षात आहे रे.
हा
आपण ना पहिलं ना एवढं असं झोपडी होती पहिला, आम्ही ऊस तोडायला होतं बघा झोपडी, इकडून पाणी जात होतं, इकडून पाणी होत जात होती की नाही. ते मालकाचे असं घर होतं असं. आम्ही काम करून ते मालक म्हणला या एक म्हणतात थोडेसे आमच्या पोराची बड्डे आहे. ते पोरगे कार चढ होते, एकच पोरग होतं त्या मालकाला. या मावशी, आम्ही गेलो तर आम्ही अहो एवढं मोठं घर बिर बघून लाजून मी बाहेरच थांबले. आणि तिची आई म्हणली अहो या की या, काय माणूस घर बंद का मेल्यावर घर घेऊन जायचं का? माणूस की अपप्रे का घर अपप्रे? घर आम्ही बी तुमच्यासारखं कष्ट करून आम्ही घर बांधायला मावशी या म्हणले. त्याने खुर्च्यावर बसवली.
मला डोळा भरून पाणी आले. का हो मावशी का रडते? मावशी मला आयुष्यात मला असं घर कधी होईल हो, असं घर कधी होईल हो? मी रडायला लागले. नका रडू मावशी, होईल होईल, तुम्ही दोघांना लय कष्टाळा आहे, होईल होईल. आणि हिनी कोंबड्याची गू काढायला जायचे भाऊ, गु काढता काढता पाय द्यायचं ना असं दोन किलोचं कोंबड्या मारायचे भाऊ, दोन चार किलो पाच किलोची कोंबड्या मारायची. ओ मेलं ओ मेलं ओ साहेब मेलं ओ साहेब, मग घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा म्हणायचं भाऊला. ते मला घेऊन येऊन बिन तेलाच भाजी करायचं भाऊ, तेल नसायची, तिच्यात तेल सुटते म्हण तिची, ते ना हळद मीठ घालायचं नुसतं उकडायला ठेवायचं त्याला आणि बिन तेलाचीच भाजी करून खायची.
हम्म.
हां, आणि एक बा पीठ नसायची का नसायची, ते पाक असते ना गुळाची, ते पाकामध्ये तांदूळ आणि त्यात शेंगाच कुट शेंगा घालायचे मोठे मोठे शेंगदाणा, ते पाकामध्ये तांदूळ शिजवून खायचं, ते पाकामध्ये तांदूळ शिजवून खायचं. मग एक एक रात्र असं खायचं, एक रात्र काय करून नुसतं दिवसभर ते रसावरच दिवस काढायचा.
हम्म.
पण कवा त्या वेळेला पाच किलो पाच रुपये किलो ज्वारी होते तरी भाऊ आणत नव्हते, का पाच रुपये जाते म्हणून.
तेव्हा ते पण म्हणजे महा कष्ट होते ना त्याला ते कमवायला पण.
हा पाच रुपये जाते म्हणून ते पण आणायचे नाही, एक किलो पण ज्वार आणायचे नाही. वेळभर उपाशी जायचं आणि कधी कधी रस नुसता रसच प्यायचं, वेळभर रसच प्यायचं. आणि पावशेरची पावशेरची असं गुळाचे ढेपरायचे ना, गुळ असं असं भरून ठेवायची मालक ते ते एक एक चोरून आणायचं.
हम्म.
मी दहा रुपयाला ढेपी यायचं डाळ तवा चाटून खाल्ल्या रडायला तेव्हा मला तर तेव्हा डीपी इकायच्यात पाच रुपयाला एक दहा रुपयाला. ते हे जे लोक जायचे ना, ते काय म्हणते ते मिलिटरीचे लोक, असंच रस्ता असं आम्ही रो रोडच्या कडालाच होतो.
हम्म.
टक टक पाच वाजता तीन वाजता असली मोठी मोठी बॅग घेऊन पळायची ते लोक.
हम्म.
त्या अंगात बाहेर आले का नाही मग त्याला पाच रुपयाची एक एक रुपयाची असं पाच रुपयाला गुळ विकायचं आम्ही, पाच रुपये गुळ.
गुळ
ते पाच रुपये गुळ दिला ना मग पाच रुपये आले का नाही मग अर्धा किलो शेंगदाणे आणि पावशेर असं काय साबुदाणा आणि आतपाव गोड ते आठ दिवस घालायचं. आतवा म्हणजे एवढंच राहायचं, आतपाव गोड तेवढा घालायची. मी म्हणायची बाई परमात्मा मला कधी असलं घर व्हायचं रे बाबा.
झालं ना आता हे काय
हा असं बोलायची मी देवाला.
देवाने ऐकलं तुझं.
हं मला असले घर हो कधी व्हायचं, मला मी एवढं कष्ट करते पण मला असले घर कधी भेटायचे, मला लोकांची घराला सुद्धा जा बघून ते बघून मला जाऊ वाटत नाही, मला होईल का देवा असले घर.
आणि तुम्ही म्हणजे कष्ट केले, तुमचे चांगले कर्म होते म्हणून आज इथपर्यंत
हा मी असं माणूस झोपला का नसतीच मला मला घर पाहिजे, मला बिल्डिंग कसं कधी होईल.
<laughs>
झोपल्यान पण तेच विचार करायची आणि माझी मी रडत रडत झोपायची.
म्हणजे घर पण नव्हतं ना तेव्हा. हा.
हा असंच म्हणायची नुसता, परमेश्वरा मला असली बिल्डिंग कधी भेटेल जगात, कधी ज मर्जी का ना मला बघायला भेटेल का नाही आयुष्यामध्ये.
हम्म म्हणजे वाटायचं हा.
आमच्या बापाची होती पण असं बिल्डिंग नव्हती पहिलं, कसं लाकडाची पळीची पळीची असं.
बघितले का बघितले का? जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. बघितले का नाही तू ते सांग.
<laughs> बघितलं बाबा, आज पहिलेच्या आठवण आलं का नाही रडायला येते मला.
हे कसं आहे?
पहिलेच काय काय कष्ट, उपास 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 केले.
कष्ट केले तू, काम तेवढे केले ते.
हम्म.
साडी घेत नव्हता भाऊ, एक एक साडी दोन दोन दिवस धुवायचं यायचं, परकोर उभा राहायचं आणि ते साडी वळल्या का गुंडाळायचं, मग ऊस तोडायला जायचं.
हम्म. हम्म.
असं केलं मी. साडी सुद्धा घेत नव्हतं तेव्हा, किती शंभर रुपयाला साडी घ्यायची तरी घेत नाही.
हम्म.
परकर शंभर रुपयाला कसलं बार बार परकर परकर घेत नव्हतं.
हम्म.
म्हणजे काय पुढं जावं पैसे खर्च करू नये म्हणून. हां, सास सासऱ्याला तर असं भाकरी वीस हजार पंचवीस पंचवीस हजार रुपये असं भाकरीमध्ये बांधून रात्री गाडीला बसायची, सकाळी वेळभर दवाखाना दाखवून शं एक महिन्याची गोळ्या देऊन आणि रिटर्न संध्याकाळी बसायचं मला. मग तीन दिवस मी चालत जायचे आपरला, कपडे डोक्यावर गटूळ, एवढं एवढं पाय चिखलात रुवायची. इथं हा शाळा नाही का हायस्कूल, तिथने कोण कोण हा कोण कोण रस्त्याला नसायची नाही.
V I T college.
सहा वाजले तर कोणी नसायची. मी सहा वाजताच बंद करून यायची तर इकडं इकडं एवढं मोठं मोठं काँग्रेस, इकडे इकडं आणि एवढंच रस्ता. हा अशी किर आवाज यायची असं, तशात ना कधी बाहेर पडतं असं वाटायचं मला. तसंच यायचे.
रोड नव्हता ना पहिले इकडनं, हाच एकच रोड होता.
रोड नव्हतं. हा एकच आंबाबाई मंदिरपाशी कोण नसायचे तिथं.
जास्त रोड नव्हतं माहिती इथं.
हा तिथं शाळा पण झाल्या नव्हत्या अजून.
आता बंद केला. इथला ना व्ही I टीच्या.
हा शाळा पण झाल्या नव्हत्या अजून.
कॉलेजमधनं ग, कॉलेजमधनं
हम्म.
सगळं काँग्रेस आणि नुसता रस्ता एवढा होता. तिकडच्या लोकांना यायला जायला कधी कधी पाण्याला तिकडले लोक ते नाही का गुराई झाली बघा संतोषची, तिचा नवरा त्यांनी त्यांची पोरं इथं पाणी न्यायला यायची बोरा बोराड्याच्यात इथं यायची बोराड्याची तर यांच्या इस्त्री कपडे द्यायला यायची आज्याची तर.
हम्म.
लय कष्ट केले.
हम्म म्हणून आता बोगाच आलं बघा.
होईल का ते त्याचं नाही काय, ते कसं असतं आता तुझंच नाही, ते भरपूर जणांचं आहे.
हा पन्नास क्विंटलची, पन्नास क्विंटल कशाला म्हणते ते वाडा वाडा हिरवा वाडा तोडला वजन भरासाठी एवढं ऊस तोडला ना ते वाड्याचेच पैसे घ्या म्हणायचे, मालक पगार देत नव्हता.
हम्म.
ते वाड्या थोडं मोठं ऊस तोडायचं आम्ही. आणि मालक म्हणायचं हे काय ठेवलं एवढं मोठं ऊस, हा घेता घेता एवढं मोठं चार पाच चार म्हणजे वजन भरासाठी एक क्विंटलची ना त्यांच्या त्यांच्या नवरा यायची आणि गाडी टाकायची इथून बॉम्बाईला दुकानपर्यंत, बॉम्बाईला दुकानपर्यंत गटर उभा राहायचे, गाडी उभा राहायची ट्रक, आणि इथून उचलून न्यायचं.
हम्म.
कधी कधी इथून असं नाला राहायची ते पाण्याची, उड्या मारून जायची ते आवाज वर डोक्यावर उड्या मारायला बदक मारीच पडायची. मी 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 खाली माझ्या वर ते वाड्याची पेंडी, मग कोणतर मागं असलं ना उचलायचं.
हम्म.
भाऊ तर नुसतं गुराळातच राहायचं, पण ऊस तोडायला येत नव्हतं कधी भाऊ. गुराळ्या गुळव्या गुळव्या म्हणायचं त्यांना सगळं. गुळ काढतच बसायचं, नुसतं गुळव्या म्हणायचं त्यांना. आणि सगळं बाकीचं सगळं त्यांच्या नवरा संग यायचा. त्यांनी गाडी भरू लागायची एक एक क्विंटलची ना, कोणी उचलत नव्हती.
हा ना.
इथं घ्यायचं, इथं मांड्यावर घेऊ, मग इथं खांद्यावर घेऊन मग डोक्यावर घ्यायचं, मग उठायचं.
हम्म.
ते उठायला गेलं का पडायची मी, उठायला गेलं का पडायची. मग कधी कधी नाला वंडायला गेलं का पडायची.
हम्म.
हम्म. सोनी.
तर खूप वेळ बसल्यानंतर तिला म्हटलं तू पण आता पिक्चर बघत बस. तिला आठवण आली पिक्चरची, मग तिला पिक्चर लावून दिला आणि ती खूप खुश झाली आणि तिने अख्खा पिक्चर बघूनच घरी गेली त्या दिवशी, माहिती आहे का.
हा.
<laughs> खुश झाले. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. खूप साऱ्या गोष्टी म्हणजे तिला पण माहिती आहेत, म्हणजे जसं की हिरोबद्दल, म्हणजे आईला खूप साऱ्या गोष्टी अशा माहिती आहेत. तर तिला जेवढं म्हणजे असं ती सांगत असेल तर आम्ही आवडीने ऐकतो, कारण की ती सांगताना तिच्या ह्याच्यामध्ये सगळ्या शब्दामध्ये अशी कॉमेडी मला अशी वाटते नाही का, हसण्यासारखं सांगते. आणि बिचारी थोडीशी रडली, भावूक झाली, काही गोष्टी आठवल्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.